मुंबईतील भूमिगत मेट्रो सेवा आता पूर्ववत करण्यात आलेली आहे. आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकाची सेवा आता सुरू करण्यात आलेली आहे. 5 दिवसांपूर्वी भुयारी मेट्रो रुळावर पाणी साचलं होतं आणि शनिवारी दुपारी 1च्या सुमारास मेट्रो स्थानक हे प्रवाशांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा खुलं करण्यात आलं आहे.
अखेरकार पुन्हा एकदा ॲक्वा लाईन आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानक हे नागरिकांसाठी खुलं झालेलं आहे. 5 दिवस आधी मुंबईमध्ये जो मुसळधार पाऊस झाला होता, त्या मुसळधार पावसानंतर आचार्य अत्रे मेट्रो स्थानक जे आहे ते पूर्ण तुंबलं गेलेलं होतं. खूप सारा गाळ झाला होता, चिखल जे आहे ते झालेलं होतं आणि मेट्रो सेवा जी आहे ती ठप्प झाली होती. सध्या मी या स्थानकावर आलेलो आहे. काहीसं इथे असं दृश्य दिसत आहे की 5 दिवस आधी जणू काही इथे झालंच नव्हतं, कारण की मेट्रो प्रशासनाने पूर्ण जे आहे चांगली साफसफाई या ठिकाणी केलेली दिसत आहे आणि आज सुमारे 5 दिवसांनंतर हे मेट्रो स्थानक मुंबईकरांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा तत्पर झालेलं आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मुंबईमध्ये जोरदार मुसळधार पाऊस झाला होता आणि त्याचाच फटका या मेट्रो स्थानकाला पडला होता आणि त्यानंतर याच मेट्रो स्थानकावरनं अनेक राजकीय पक्षांनी आपलं राजकारण देखील केलं होतं, अनेक टीका टिप्पणी जी आहे ती देखील झाली होती आणि त्यानंतर मात्र शासनाकडनं स्टेटमेंट आलं आणि त्यानंतर सर्व गोष्टी आणि आरोप प्रत्यारोप जे आहेत ते थांबले होते. पण त्यानंतर जे आहे आता हे मेट्रो स्थानक पुन्हा एकदा सेवेत आलेलं आहे. मेट्रो स्थानक सुरू झालेलं आहे आणि मुंबईकर जे आहेत आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे इथे तिकीट घेताना दिसून येत आहेत. अर्थातच मेट्रोला चांगला प्रतिसाद जो आहे तो देखील आपल्याला पाहताना दिसून येत आहे आणि त्याचमुळे मेट्रो सेवा आज दुपारी 1 वाजल्यापासून सेवेत आल्यानंतर मुंबईकरांना जसं समजलेलं आहे तसंच पुन्हा एकदा मुंबईकर जे आहेत प्रवासासाठी मेट्रोचा फायदा घेण्यासाठी जे आहेत आपल्याला मेट्रो स्थानकात आलेले दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.